Raj ठाकरेंसोबत युतीसाठी ठाकरेंची शिवसेना सकारात्मक. खासदार संजय राऊतांचं विधान. ठाकरे बंधू कधी एकत्र येणार याकडे लक्ष. महिला आयोगाच्या अध्यक्षा बदला, Sharad Pawar गटाच्या रोहिणी खडसेंची मागणी. निलेश चव्हाणवर अखेर गुन्हा दाखल. वैष्णवीच्या बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी कारवाई, तर निलेशचा भाऊ आणि वडील चौकशीसाठी ताब्यात. vaishnavihagawane प्रकरणी पुणे पोलिसांची भूमिका संशयाच्या भोवऱ्यात. सुनांनी केलेल्या तक्रारीची पोलिसांनी दखल घेतलीच नाही. वैष्णवीच्या बाळासंदर्भातही पोलिसांचा हलगर्जीपणा. आदिवासी विकास खात्याच्या निधीवर पुन्हा डल्ला. लाडक्या बहिणींच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी निधी वळवला. तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख महिला आणि बाल विभागाकडे वर्ग. ज्योतीच्या बांगलादेश टूरची चौकशी सुरू. बांगलादेशच्या सत्ता पालटामध्ये I S आयची भूमिका असल्याचा संशय. मान्सून केरळमध्ये दाखल. आठवडाभरात महाराष्ट्रात दाखल होणार. इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय कसोटी संघाची घोषणा. कसोटी संघाच्या कर्णधारपदी शुभमन गिल, रिषभ पंतची उपकर्णधारपदी नियुक्ती.